कर्तव्याची जाणीव करून देणं हा या आजच्या मेळाव्याचा मूळ हेतू आहे आमचा कुणाला विरोध आहे म्हणून आम्ही एकत्रित आलोय अशातला भाग नाहीये मराठा समाजाच्या आरक्षणाला काल ही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा होता आजही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा आहे आणि उद्याही ओबीसी नेत्यांचा पाठिंबा असेल जे दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण दिलेलं आहे त्याच्या समर्थनात आम्ही सगळे आहोत त्या विरोधात आम्ही कुणी नाही आहे आमचा विरोध आहे तो सगळे सोयरेला आरक्षणाची एक पद्धत ठरलेली आहे आरक्षण कशा पद्धतीनं द्यायचं आहे हे संविधानानं त्याचे काहीतरी नियम घालून दिलेले आहेत मग ते एस सी च आरक्षण असेल ते एस टीचं आरक्षण असेल ते ओबीसी च विमुक्तांचं आरक्षण असेल सगळे म्हणजे आपल्या वडिला आलेले सगळे सोयरे म्हणजे आईकडून आलेले सगळे नातेवाईक आपलं जे आरक्षण आहे ते मात्र सत्ताक पद्धतीनं नाही हे पितृसत्ताक पद्धतीनं आपल्याला आरक्षण मिळतं म्हणून सगळे सोयरे या गोष्टीला आमचा विरोध आहे आणि ते कायद्यात टिकणार नाही ना आहे हे सगळ्या आंदोलनकर्त्याला समोरच्याही माहित आहे मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये दुळपेक ते आंदोलन करते सुद्धा करतायत ते सरकारला म्हणताय तुम्ही या मराठा समाजाला सांगू नका मी मराठा समाजाला ना सांगत नाही सगळे सोयेची अंमलबजावणी होणार नाही हे सगळं माहीत आहे तरी सुद्धा मराठा समाजाची फसवणूक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आता सगळे सोये त्यांचं म्हणणं काय आहे की जे आईकडून आलेत त्या सगळ्यांना तुम्ही सर्टिफिकेट द्या आता आपल्या इथं रामोसी समाजाचे माझे अनेक सहकारी इथे उपस्थित आहेत याच महाराष्ट्रामध्ये रामोशी बेरड आणि बेडर ह्या तीन जाती राहतात एकच आहेत त्या नाव वेगळी आहेत आणि त्यामधला बेडर आणि त्यामधला रामोसी हा एनटी मध्ये आहे आणि बेरड हा एसी मध्ये आहे एकमेकाचे रक्ताचे नाते आहेत मग आता बेरड समाजाची मुलगी जर बेडर समाजात दिली असेल तर तुम्ही आमच्या रामोसी बांधवांना सीचा दाखला देणार आहे का हा आमचा सवाल सरकारला आहे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो कैकाडी समाज आहे मराठवाड्यामधला जो कैकाडी समाज आहे हा एनटी मध्ये आहे आणि विदर्भातला कैकाडी समाज हा एस सी मध्ये आहे पण एकमेकाचे हे रक्ताचे नातेवाईक आहेत मग इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या कैकाडी समाजाला तुम्ही एस चा दाखला देणार आहे का हा नुसता ओबीसी चा प्रश्न निर्माण होत नाही हा एस ला सुद्धा बाधा करणारा सगळे सोयरे हा विषय आहे हा एस ला सुद्धा बाधा करणारा सगळे सोयरे विषय आहे मी सरकारकडे हाही विषय मांडला की महाराष्ट्रातला धनगर समाज हा एन टी मध्ये आहे आणि आमचाच नेता आमचे मित्र उत्तमराव जानकर यांच्याकडे खाटीक धनगराचा दाखला आहे आणि हा उत्तमराव जानकर यांचे महाराष्ट्रातले सगळे धनगर पाहुणे मग तुम्ही त्यांना एसटीचा दाखला देणार का देणार का दिला पाहिजे ना तुम्ही असं जर सगळे स्वरी म्हणताय म्हणजे तुम्ही एससी वरती पण अन्याय करणार आहे आणि म्हणून ही सगळे सोयरेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची जी फसवणूक सुरू आहे आणि ओबीसी मध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न सुरू आहे तो हलून पाडण्यासाठी या महाराष्ट्रातला सगळा ओबीसी एकत्रित येतो आहे एकजूट होतो आहे माननीय छगन भुजबळ साहेबांना पण सगळ्यांनी सा धन्यवाद दिला पाहिजे मित्रांनो ज्या परिस्थितीमध्ये ज्या ताकदीनं ते बाहेर पडले त्या परिस्थितीमध्ये छगन भुजबळांनी जे थारस दाखवला जे डेरिंग दाखवला आताच्या पिढीला त्यांच्याविषयी इतकं माहीत नव्हता त्यांच्या धारसामुळं महाराष्ट्रातला बहुजन ओबीसी समाज एकत्रित आलाय आपण त्यांच्या उभा राहायला पाहिजे ठामपणे उभं राहायला पाहिजे आज लक्ष्मण हकेसरांनी नवनाथ बागमारी आणि मंगेश ससाने पुण्यामध्ये आणि इकडं वडी गोदरीला आंदोलन केला तिथल्या सगळ्या लोकांनी ताकद उभा केली आज हे गरजेचं आहे आपण कुणाच्या विरोधात गोपीचंद जातीवादी आहे छगन भुजबळ जातीवादी आहे व्यासपीठावरती बसलेले सगळे जातीवादी आहे अरे ज्यांना वाटतोय गोपीचंद फडकर जातीवादी आहे या मंडपामध्ये समोर उपस्थित असणारा ओबीसी ज्यांना वाटतोय जातीवादी आहे महाराष्ट्रामध्ये ज्यांची संख्या चोपन टक्के आहे तो ओबीसी तुम्हाला जातीवादी वाटतोय या जातीवादी म्हणणाऱ्यांना माझा एक प्रश्न आहे कालच्या लोकसभेला छगन भुजबळांनी कुणाला मतदान केला एका बाजूला गोडसे उभा उभा होते होते एका बाजूला या मध्ये गोपीचंद पडाकर तुम्ही समोर उपस्थित असलेल्या लोकांनी लोकसभेला कुणाला मतदान केलं एका बाजूला संजय पाटील होते दुसऱ्या बाजूला विशाल पाटील होते कोल्हापूरमध्ये एका बाजूला शाहू महाराज होते दुसऱ्या बाजूला मंडलिक होते हात कणंगलेला धर्यशील माने होते दुसऱ्या बाजूला सतीश पाटील होते कितीतरी मतदारसंघ आपण सांगू शकतो तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता उद्या आमच्यातला एखादा निवडणूक लढवाय केला अरे जातीवादाशी आमचा काही संबंध नाही पण आमच्या लोकांच्या हक्काचं संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे हे आमचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी कोणती आणि कसली किंमत मोजावी लागली तर त्या बाबतीमध्ये आम्ही मागे पडणार नाही आणि म्हणून तुम्ही सगळ्या पक्षाच्या नेतृत्वाला विचारलं पाहिजे महाराष्ट्रातल्या ओबीसी सरकारला भूमिका सांगितली आहे सरकारचं म्हणणं आहे ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण देणार आहे छगन भुजबळ साहेबांच्या मीटिंग मध्ये तो विषय झाला सगळ्या बैठकीमध्ये तो विषय झाला की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही मग त्या सगळ्या पक्षांना तुम्ही आता सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहात तुम्ही काय एका पक्षातले कार्यकर्ते नाही एका डेक्याला मानणारे कार्यकर्ते नाही जे जे ओबीसी चे कार्यकर्ते ज्या ज्या पक्षामध्ये आहेत त्या त्या पक्षाच्या प्रमुखाला जाऊन भेटा कितल्या आमदारांना कितल्या खासदारांना आणि त्यांना लिखित स्वरूपामध्ये मागा की या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची भूमिका काय आहे ते पत्रावरती लिहून तुम्ही द्या आम्हाला कोणी मागितली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट लिहून देऊ की मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही प्रमुखांकडून लिहून घ्या शरद पवारांपासून उद्धव ठाकरेंपर्यंत नाना पटोले सगळ्यांच्याकडून लिहून घ्या भुजबळ साहेबांनी जेव्हा हे आंदोलन उपोषण सुरू होतं तेव्हा एक मुद्दा चांगला मांडला नंतरच्या मीटिंग मध्ये प्रकाश आंबेडकर साहेबांनी चांगला मुद्दा मांडला की सर्व पक्षाच्या नेत्यांची बैठक बोलवा का रे तुम्हाला तर मत पाहिजे तुम्हाला नुसता गोंधळ घालायचा आहे आम्हाला सांगताय की आम्ही ओबीसीच्या बाजूला आहे तिकडं सांगताय की आम्ही मराठा समाजाच्या बाजूला आहे तुमची एकदा क्लिअर कट भूमिका आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही कळू द्या आणि महाराष्ट्रातल्या तीनशे शेचाळीस जाती असणाऱ्या ओबीसीला पण कळू द्या बरोबर का चुक आहे कळली पाहिजे का नाही कळली पाहिजे तुम्ही सगळे हात वर करून सांगा तुमची भूमिका कळली पाहिजे की नाही कळली पाहिजे हे सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी लिहून दिलं पाहिजे अरे राजकारणामध्ये जे पराजय होत राहतात एखादी जी निवडणूक हरेल त्याच्याशी आम्हाला नाही आहे आहे पण आमच्या हित ज्यामध्ये आणि त्या आडव जरी कुणी येत असेल तर त्याच्या विरोधामध्ये भूमिका घेणाऱ्यापैकी पैकी आम्ही व्यासपीठावरचे सगळे कार्यकर्ते आहोत त्यामुळे तुमच्या डोक्यामध्ये ते विषय ठेवू नका आता माझं म्हणणं असं आहे की प्रत्येक पक्षाला सत्तावीस टक्के विधानसभेला ओबीसी ना तिकीट दिली पाहिजे सत्तावीस टक्के बरोबर का दोनशे अठ्ठ्याऐंशी च सत्तावीस टक्के काढा काय पंच्याहत्तर सत्याहत्तर जागा होतील तेवढी तिकीट द्या ना तुम्ही आम्हाला तिकीट पण देणार नाही तुम्ही आम्हाला उमेदवार पण देणार नाही पण नुसतं ओबीसीचं मत सगळ्याला पाहिजे असं कसं चालेल असला धंदा आता चालणार नाही आहे आमची जो बाबूजू ठामपणे घेईल आणि आमचं संविधानिक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं दिलेला अधिकार आहे आमची मागणी अवास्तव नाही आहे अरे महाराष्ट्र सगळा अशांत केला आहे आणि आता हे सगळे शांतता रॅली काढतायत महाराष्ट्र सगळा अशांत आहे महाराष्ट्राच्या पोटामध्ये जातीवादाचा कालवा उठलाय महाराष्ट्रामध्ये जातीय ते निर्माण झाली आहे मराठा समाजाचा पोरगा आला तर ओबीसी बरोबर बोलत नाही पोरगा आला तर मराठा समाजाबरोबर बोलत भो नाही चार लोक मराठा समाजाची बोलत असली ओबीसीचा पाचवा तिथं आला ते विषय बंद करतायत ओबीसी ची पाच लोक बोलत असतील तिथं मराठा समाजाचा माणूस आला तर ओबीसी बोलायचं बंद करतायत ही आता गावगाड्यातली पाडावरची परिस्थिती आहे हे पान टपरीवरती हॉटेल वरती दुकानावरती ही परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी निश्चितपणे चांगली नाही म्हणून आपण सगळेजण एकत्रित होऊया संघटित झाल्याशिवाय तुमच्याकडं दुसरा तिसरा चौथा कुठलाच पर्याय नाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला अधिकार दिले ते अधिकार संघटनेच्या जोरावरती आपल्याला टिकवावे लागतील मी तर असा समजणारा पैकी कार्यकर्ता आहे मला जन्म देणारा कुंडिक बाबा पडळकर हा माझा जन्म देणारा बाप आहे आणि ज्यांनी मला माणूस म्हणून जगण्याची संधी दिली ज्या संविधानानं मला इथं बोलण्याची संधी दिली लोकप्रतिनिधी देण्याचा होण्याचा अधिकार दिला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझा दुसरा बाप आहे हे आपल्या सगळ्या बहुजनांच्या साठी लागू होत मित्रांनो आणि त्यामुळं डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं जे संविधान आहे ते संविधानाच्या नुसार आपण चाललं पाहिजे हे म्हणत होते व्यासपीठावरच्या मंडळींनी काही भूमिका मांडली की परवा ते इथले खासदार विशाल पाटलांच्याकडे ओबीसीचे सगळे कार्यकर्ते की आम्ही ओबीसीचा मेळावा घेतोय वडेटीवार साहेबांच्याकडे गेले होते ते म्हणले इथून ओबीसीतून इथल्या काँग्रेसच्या नेत्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे मग आता काँग्रेसचा नेता कोण विशाल पाटील त्यांच्याकडे हे गेले ते म्हणले तुम्ही इथं कशाला मेळावा घेताय कशासाठी तुम्हाला मेळावा पाहिजे कशासाठी तुमचं काय प्रकार आहे म्हणजे ह्याला दोन चार महिन्यातच इतक्या विशाल त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे मी माझ्या मनाच सांगत नाही अरे बाबानो तुम्ही सांगली जिल्ह्यातल्या या सगळ्या गावांची यादी काढा मताची यादी काढा ओबीसी कधी जातीवाद करत नाही तुम्ही सगळी लिस्ट बघा ज्या गावामध्ये मराठा समाजाचं एकही मत नाही तितक्या लोकांनी सुद्धा तुम्हाला मत दिले आपण जेव्हा आमदार आणि खासदार म्हणून निवडून जातो लोकप्रतिनिधी होतो तेव्हा आपण सगळ्यांचं होतो तेव्हा आपण एका विशिष्ट समूहाचं राहत नाही आणि म्हणून या गोष्टीचा सिरियसपणे विचार केला पाहिजे आता इथं मैनुद्दीन बागवान आहेत व्यासपीठावरती त्यांना मी बोललेलो कसं वाटेल मला माहीत नाही ते एकदम जयंत पाटलांचे राईट हँड आहे राईट हँड तुम्ही इथं बघितलं आमच्या पक्षाची सत्ता गेली म्हणजे भाजपमध्ये आणि महापौर ह्यांना करणार म्हणून सांगितलं होतं आणि पंधरा मिनिट अगोदर फॉर्म भरण्यापूर्वी मैनुद्दीन बागवान सांगितलं की तुम्ही अर्ज भरायचा नाही कारण मैनुद्दीन बागवान मुसलमान ओबीसी समाजातला छोटा कार्यकर्ता आहे त्यांनी ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांचं तिकीट कट झालं आणि त्यांनी जवळच्या नात्याच्या लोकांना उमेदवारी दिली हे राजकारण सुरू आहे राज्यामध्ये कुठंपर्यंत तुम्ही बघत बसणार आहे बघत बसायची गरज नाही आपला हाय काय ओबीसीचं जेवढं नुकसान व्हायचं ते झालंय आता तुम्ही त्याची वाट बघू नका कुणाच्याही पाठीमागे उगत फिरत बसू नका कुणाच्याही घोषणा देत बसू नका राजकीय आरक्षण राजकीय आरक्षण संपलंय राज सांगली जिल्ह्यामध्ये बाष जिल्हा परिषदच्या जागा आहे सत्तावीस टक्के काढा किती जागा राहिल्या तुम्हाला बघा नगरपालिका महानगरपालिकेमध्ये किती कुणबीचे दाखले आले बघा आणि नगरपालिकेमध्ये ओबीसीच्या जा जागा रिझर्व किती आहेत बघा ग्रामपंचायत मध्ये आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये जर हिशोब केला साडे सातशे गावापैकी पाचशे गावामध्ये तर ओबीसीचा आहे राहिलेल्या अडीचशे गावामध्ये तुमचं ग्राम आरक्षण केलंय त्यामुळं आता तुमचं नुकसान कुठलं व्हायचं बाकी राहिलेलं नाही शिक्षणातलं आणि नोकरीतलं आरक्षण टिकवण्यासाठी आणि राजकीय चळवळ उभा करण्यासाठी छगन भुजबळ साहेबांच्या पाठीमाग पण सगळ्यांनी ताकदीनं उभा राहायला पाहिजे पदोन्नतीतलं आरक्षण गेला आपली पोरं तलाठी म्हणून नोकरी झाली सर्कल होणार सर्कलचा नायब तहसीलदार होणार नायब तहसीलदारचा तहसीलदार होणार हे आरक्षण रद्द करून टाकलं दोन हजार एकवीस ला मोठा अन्याय केला पीएसआय पोरं होते पी आय परत एपीआय होतोय एपीआयचा परत पीआय होतोय पीआयचा चा डीवायस पी होतोय आरक्षण गेला नोकर भरती सुरू आहे महाराष्ट्रामध्ये शिक्षकांची पदं भरली आणि या शिक्षणाच्या पदामध्ये रोस्टर घोटाळा केला या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात बिंदू नामावलीचा रोस्टर घोटाळा सरकारमध्ये बसलेल्या काही अधिकाऱ्यांनी केला आहे कायदा काय म्हणतोय एखाद्या जा आरक्षित जागेवरचा विद्यार्थी ओपन मेरिट मध्ये ओपन मधून भरती झाला तर त्याला ओपन मध्ये गणला जावा मेरिट जर समजा शंभर पैकी अठ्ठ्याण्णव च लागलं आणि त्यामध्ये दलिताची पोरं त्यामध्ये आदिवासीची त्यामध्ये त्या त्या मागासवर्गीयाची पोरं अठ्ठ्याण्णव मार्काने ओपन मध्ये मेरिट मध्ये आली तर त्यांना आपल्या जागेवरती दाखवायचं नाही पण हे सरकार मधले जे अधिकार आहेत ते काय करताय आपली पोरं जे खुल्या गटात भरलेले आहेत त्यांना परत आरक्षित जागेवरती धाकवताय वीस हजार शिक्षकाची भरती आली तीस हजाराची आले उद्या एक लाखाची आली तर ओबीसीचा चा आणि एस टीचा त्यामध्ये फायदा होत नाही तुम्ही जागे व्हा एक दोघाच तिघाचं हे काम नाही आहे व्यासपीठावरती बसलेल्या दुसऱ्या लोकांचं हे काम नाही आहे तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे तुमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे तुमच्या सगळ्यांचं काम आहे या प्रत्येक गोष्टीची माहिती घेणं आणि त्याच्या मुळापर्यंत जाणं आता महाज्योती नावाची संस्था काढली सरकारनं आपला पाठिंबा सगळ्यांचा पाठपुरावा पार्ट होता पार्टी सारथी टी आर टी आहे आपल्याला तीनशे कोटी रुपये पेक्षा कमी पैसे देत होते आम्ही आवाज उठवला तिथं छगन भुजबळ साहेबांनी आवाज उठवला आम्ही आवाज उठवला काय उठवला की आमची संख्या मोठी आहे आमचे विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे तुम्ही आम्हाला यामध्ये बजेट वाढवून द्या आणि मी तुम्हाला आनंदाने सांगतो या वर्षी चारशे त्रेपन्न कोटीच बजेट हे महाज्योतीसाठी मंजूर सरकारनं केलेलं आहे सार्टी साठी तीनशे बारती साठी तीनशे आय साठी तीनशे तीन तीन कोटी बजेट आहे याचा फायदा घ्या विद्यार्थ्यांच्या साठी योजना आहे भुजबळ साहेबांनी अतुल साहेब साहेबांनी काय योजना सांगलीमध्ये आमचा विद्यार्थी आहे साठी ऍडमिशन मागतोय पण ऍडमिशन मिळत नाही तर त्या विद्यार्थ्याला राज्य सरकार खोलीचं भाडं घेताय पण वाईट या गोष्टीचं वाटतय स्कीम जाहीर होऊन एक महिना झाला आपल्या पोरांनी पंचवीस हजार फॉर्म भरण गरजेचं होतं फक्त एक हजार फॉर्म भरलेले आहेत आपल्या ओबीसी च्या पोरांना सांगा अरे तुमच्या खोलीचं भाडं सरकार देतंय बजेट मध्ये पैसे ठेवलेले आहेत भुजबळ साहेब तिथं काम करतील आम्ही तिथं काम करू फॉर्म तरी भरायची जबाबदारी तुमची आहे आता एकतीस तारखेपर्यंत के मुदतवाढ केलेली आहे ज्या मुलांना ओबीसीची मुलं आहेत त्यांना वस्तीगृहामध्ये ऍडमिशन पाहिजे त्यांनी फॉर्म भरून घ्या धनगराच्या एकवीस हजार कोरोना वस्तीगृहामध्ये ऍडमिशन द्यायचं आहे त्याचे पैसे द्यायचे आहेत आठशे फॉर्म आलेले आहेत एका बाजूला तुम्ही म्हणणार नेते काहीच करत नाही तुम्ही त्याचे फॉर्म भरत नाही असं कसं चालणार तर या सगळ्या विषयामध्ये तुम्ही खोलामध्ये गेलं पाहिजे तात्तीनं पुढे गेलं पाहिजे आणि ओबीसीचा यलगार आपण जोरात केला पाहिजे सुतार लोहार कुंभार नाभिक छोटे छोटे समाज आहेत त्या लोकांशी बसलं पाहिजे त्यांना ताकद दिली पाहिजे या महाराष्ट्रातला धनगर या महाराष्ट्रातला माळी या महाराष्ट्रातला तेली आणि या महाराष्ट्रातला वंजारी हा संख्येनं मोठा आहे त्यांनी मोठ्या भावाची भूमिका घेतली पाहिजे वडार समाज आणि रामोशी समाज रामो हा शक्तिमान आहे पलदन्ड आहे त्यांची साथ घेतली पाहिजे आणि या गाव गाड्यातल्या सगळ्या ओबीसी ला एकत्रित करून त्यांना न्याय दिला पाहिजे पालात राहणाऱ्या लोकांची यादी काढली पाहिजे आज आम्ही लढाई आरक्षणाची करतोय सत्तर टक्के लोकांना आरक्षण काय आहे हे माहीत नाही आरक्षण कशा बरोबर खातात हे त्याला कल्पना नाही संध्याकाळी चूल पेटेल की नाही पेटेल हे त्याला माहीत नाही हे कला सादर करणाऱ्या आपल्या भटक्या जाती अनेक आहेत त्यामध्ये वासुदेव आहे बहुरूपी आहे पिंगळा जोशी आहे कुडमुड्या जोशी आहे मर्याचा गाडेवाला आहे कडक लक्ष्मीवाला आहे शाहीर आहे हिळवी आहे ह्या लोकांचे वेगळे प्रश्न आहेत आणि म्हणून तुम्हाला सांगतो आपण सगळेजण एकत्रित या एकत्रित या भुजबळ साहेबांना धन्यवाद मी देतो साहेब तुमच्याविषयी कधी काही माहित नव्हतं मी तुम्हाला कधी भेटलोच नव्हतो राष्ट्रवादीच्या नेत्याला मी कधी आयुष्यात भेटलो नाही तुम्हालाही माहित आहे तुम्ही मंत्री होता पण ज्या दिवशी मी अंबाडला यलगार मेळाव्याला आलो यलगार मेळाव्यामध्ये सगळे मंडळी होते आणि तुमची तडप बघितली तुमचं काम बघितलं आमच्या सारख्या कार्यकर्त्याला एक नवी दिशा मिळाली काय त्यांचं वय अष्ट्यात्तर आहे ते काय पुढं काय होणार काहीतरी मिळेल प्रत्येक राजकर्त्याला गेलो तर काहीतरी मिळावं हो? आता माझं वय माझ्यासोबत आहे पण भुजबळ साहेब आज अष्ट्याहत्तर वयाचे आहेत त्यांनी कुठला विचार केला नाही की माझं कसं होईल काय होईल राजीनामा त्यांनी पहिल्यांदा तिथं दिला आणि ते यलगार मेळाव्याला अंबडला गेले त्या दिवसापासून हृदयापासून मी तुमचा एक चाहता झालोय आणि तुमची भूमिका इथून पुढं घेऊन जाणं हे काम आहे आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि गावगाण्यात लोकांनी संघटित होणं एकत्रित होणं तात्तीनं बरोबर जाणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे नाहीतर गावात ग्रामपंचायती निवडणूक लागली अरे सुताराला कसं तिकीट अर ध्या ना त्याची मत घेतली ना आपण पन्नास पन्नास वर्ष मतं घेतो एकदा सुताराचा सरपंच करू एकदा लोहाराचा करू एकदा कुंभाराचा करू देऊ ना आपणच ज्या मोठ्या भावाच्या भूमिकेत आहेत त्यांनी चांगली भूमिका घ्यावी एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय ओबीसी